आणि याबरोबर आणखी एक ताजी बातमी येते. कर्जमाफी न केल्यास संघर्ष यात्रेनंतर चक्काजाम करण्याचा इशारा अजित पवार यांनी दिलेला आहे. इंदापूरमध्ये अजित पवारांनी सरकारला हा इशारा दिलाय. राज्यभर चक्काजाम आंदोलन करणार असा इशारा अजित पवारांनी दिलाय. इंदापूरमधल्या सभेत त्यांनी हा इशारा दिलाय. विरोधी पक्षांनी कर्जमाफीसाठी काढलेली संघर्ष यात्रा आज सोलापूर जिल्ह्यात दाखल झाली. पंढरपूरमधील श्रीराम मंगल कार्यालयात शेतकऱ्यांसोबत चर्चेचं आयोजन झालं आणि त्यानंतर जेव्हा ही संघर्ष यात्रा इंदापूरमध्ये आली तेव्हा इंदापूरमधल्या सभेत अजित पवारांनी हा इशारा दिलाय.
साकडं घातलेलं आहे की या सरकारला सुबुद्धी सुचू दे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या सरकारच्या सगळ्या मंत्रिमंडळांनी आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू दे अशा पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी साकडं आम्ही पांडुरंगाला घातलेलं आहे, आशीर्वाद त्या ठिकाणी मागितलेला आहे. एकंदरीतच हा सगळा एक दर्शनाच्या निमित्तानं येऊन एक निष्ठा असते, एक श्रद्धा असते. ह्या श्रद्धेच्या पोटी आम्ही पांडुरंगाला भेटण्याच्या करता आणि त्यांच्या पुढं नतमस्तक होण्याच्या करता इथं आलेलो आहे.
तर अजित पवारांची ही प्रतिक्रिया पंढरपूरमधील श्रीराम मंगल कार्यालयात शेतकऱ्यांसोबत चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर ही यात्रा पुढे पुणे जिल्ह्यात इंदापूरमध्ये आली आणि इंदापूरमध्ये अजित पवारांनी आता कर्जमाफी जर सरकारनं केली नाही तर संघर्ष यात्रा झाल्यानंतर राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करू असा इशारा अजित पवार यांनी दिलेला आहे. आपल्याला माहिती आहे, विरोधकांनी संघर्ष यात्रा काढलेली आहे. ही संघर्ष यात्रा आज इंदापूरमध्ये पोहोचली आणि संघर्ष यात्रेनंतर जर कर्जमाफी तरीही सरकारनं केली नाही तर राज्यव्यापी चक्काजाम आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. आमचे रिपोर्टर मच्छिंद्र टिंगरे या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत. मच्छिंद्र, काय नेमका इशारा सरकारला अजित पवारांनी दिलाय?
निश्चित पंकज, संघर्ष यात्रा आज इंदापूरमध्ये पोहोचलेली आहे आणि अजित पवार त्याचबरोबर विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील या दोघांनी देखील जाहीर भाषणामध्ये असं सांगितलेलं आहे, जर ही संघर्ष यात्रा संपल्यानंतर जर सरकारनं काही कर्जमाफीबद्दलचा निर्णय घेतला नाही तर उद्याच्या काही दिवसामध्ये तुम्हा सर्वांना आपल्या बैलगाड्या जनावरं घेऊन रस्त्यावरती जायचं आहे आणि जोपर्यंत कर्जमाफीबद्दल काही सरकार निर्णय घेत नाही तोपर्यंत बेमुदत चक्काजाम करायचा आहे. हा चक्काजाम एका दिवसासाठी करायचा नाही तर बेमुदत करायचा आहे असं राधाकृष्ण विखे पाटलांनी म्हटलेलं आहे. त्याच्यामुळं संघर्ष यात्रेनंतरचं पुढचं काय धोरण असणार आहे या सर्व विरोधकांचं, ही माहिती आपल्याला इंदापूरमधून आज सर्वात मोठी आपल्याला बातमी मिळते ती म्हणजे येणाऱ्या काळामध्ये विरोधकांकडून राज्यामध्ये चक्काजाम आंदोलन होणार आहे.
बरोबर, धन्यवाद मच्छिंद्र दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर आपण ऐकलं, संघर्ष यात्रेनंतर आज आवाहन शेतकऱ्यांना विखे पाटील आणि अजित पवारांनी केलंय की तरीही जर सरकारने कर्जमाफी दिली नाही तर आपापल्या बैलजोड्या घेऊन रस्त्यावर या आणि बेमुदत चक्काजाम आंदोलन करा, असा इशारा आता विरोधकांनी दिलाय. संघर्ष यात्रेत मानापमान नाट्य रंगलेलंही दिसलं. इंदापूरमध्ये काँग्रेसला विश्वासात न घेता अचानक सभा ठरवण्यात आली, त्यामुळे माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील हे नाराज आहेत. त्यामुळे ते या सभेला उपस्थित राहणार नाहीयेत. आपल्याला राष्ट्रवादीनं केलेल्या बदलाची साधी कल्पना सुद्धा दिली नाही असं पाटील यांचं म्हणणं आहे. शिवाय इंदापुरात होत असलेल्या सभेच्या स्टेजवर राष्ट्रवादीचे आमदार दत्तात्रेय भरणे यांचाच फोटो आहे, त्यामुळे देखील हर्षवर्धन पाटील हे नाराज आहेत.